हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज शाळेबाहेर मिळते ना तसे गुलाबजाम बनवणार आहे. हे बघा, तांदूळ या वाटीने एक वाटी तांदूळ आहे आणि पाऊण वाटी उडदाची डाळ 4 घंटे झाले फिलू लावली आहे. आता याला स्वच्छ धुवून मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, स्वच्छ धुतलेलं आहे. आता आपण मिक्सरमधून काढून घेऊ. थोडं पाणी ॲड करून छान बारीक मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. थोडं पाणी ॲड करते आत्ताच. काढून मिक्सरमधून काढून घेतलं आहे मी. हे बघा, असं असं छान बारीक काढून घ्यायचं. हे बघा, बारीक झालं. हे बघा, असं झालं. तसं प्रमाण तुम्ही जास्त कमी करू शकता. तुम्हाला जास्त घ्या वाटलं जास्त घेऊ शकता. तांदूळ आणि हे डाळ यामध्ये सोडा टाकायचा आहे. बस होऊन जाते आणि छान असं फिरवायचं, मिक्स करून घ्यायचं. आता याचमध्ये आपण थोडा कलर ॲड करू. छान असं मिक्स करायचं. आता आपण पाक बनवत आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं. अर्धा नाही, हा बस होऊन जाते एवढं. एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला. मी गॅस लावते. पाक करायला ठेवला आहे. आता आपण बघू किती एक तारी बनवायचा आहे पाक. हे बघा, होत आला आहे. हे बघा, तार तुटत आहे. एक तारी पाक आपला तयार आहे. आता गॅस बंद करून देते. आता मी गुलाबजाम छान तळाला घेते. माझ्याकडे लाल गुलाबी कलर नव्हता, मी ऑरेंज कलर टाकला आहे. आता छान हळूवारपणे असे गोल गोल सोडून द्यायचे आहे. छान स्लो आचेवर याला पकू द्यायचं आहे. हे बघा, आपले गुलाबजाम ऑरेंज कलरचे. ठीक आहे, काढून घेते. छान टम्मा फुगले आहे. हे बघा, हे बघा.
फक्त कलर नाही गेलं आपलं, नाही तर छान टम फुगत आहे, व्यवस्थित होत आहे. कलर नाही आहे माझ्याकडे. हे बघा, हे असे छान झाले, जिलेबीसारखे झाले. हे बघा, आपले गुलाबजाम छान तळून झाले आहे. हे असे छान कडक कडक झाले आहे. आता आपण याला पाकामध्ये टाकू आणि तुम्ही विलायची वगैरे टाकू शकता, मी काही टाकले नाही. असं छान आणि गरमच आहे आणि 10 ते 15 मिनिट पाकमध्ये ठेवायचं आहे आपले गुलाबजाम, पिवळ्या कलरचे गुलाबजाम. <laughs> नाही, कलर नव्हता माझ्याकडे, समजून घ्या, ॲडजस्टमेंट करा. हे छान असं हळूवारपणे असं फिरवून घ्यायचं आहे आणि 10 मिनिट पाकामध्ये आपल्याला गुलाबजाम ठेवायचा आहे. ट्राय करा, छान लहानपणीची आठवण. 15 मिनिट झाले आहे, आपले गुलाबजाम छान असे रसरशीत दिसत आहे. आता कलरचं जाऊ द्या म्हणा. <laughs> ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, रसरशीत गुलाबजाम. लहानपणीची आठवण. आता कलरमध्ये थोडंसं झालं. आता आपण यावर साखर, कोणी साखर पण टाकत असते, मी पिठी साखर टाकत आहे, तुम्ही पण टाकू शकता. असं छान. आता कलर असतात छान वाटले असते, आता जाऊ द्या. छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाले आपले गुलाबजाम तयार.